आता इथून जायचं नाही म्हणते ही. जायचं नाही का? हळूच आहे. या आईनी रागडा मागवलाय, रोहिणीनी भेळ मागवली आणि मी शेवपुरी. तिघींनी तीन आयटम मागवले.
याच्यातलं थोडं थोडं तुम्हाला वाटतं.
नको. घसरगंडी खेळून कसं वाटलं? गुंडी खेळून कसं वाटलं तुला? छान वाटलं वा. पायाला क्रीम लावती ती, म्हणती रात्री माझे पाय दुखता म्हणून मी क्रीम लावू. नमस्कार.
नमस्कार, आम्ही चाललो मोतीबागला.
ती बाग
आज लय दिवसामधून मोतीबागला जायचं होतं आम्हाला, पण आम्हाला टाईम भेटेना. आज अचानक म्हणलो जायचं, लगेच निघालो बाहेर.
लगे ठरलं, शेवटी कुठे ठरलंच ते.
म्हणलं उशीर करायला नको, लगेच निघा म्हणलं. आवरलं, लगेच निघालो. आहे ना बरं? तुला काय खायचं तिथे जाऊन?
काय खाशील?
पाणीपुरी खायची ना अजून?
कचोरी,
हा, आज पहिल्यांदा तिघी जणी बाहेर पडलोय.
फुग्गा आणायचा,
फुगा
एक बुड्डीक बाल आणायची.
खाते का तू बुटीक पान?
हा, आवडते मला.
बाई पप्पा ना म्हणा, तुम्ही तर नाही धरत, आम्हीच चाललो आहे ना बरोबर मोतीबागला. काकाला टाइम नाही, पप्पाला टाइम नाही.
दोघांना टाइम नाही, एक दुकानात एक बाहेर.
आणि एक फिरायला.
तेच
मग चला आम्ही आता तिकडे गेल्यावर भेटतो तुम्हाला. तिकीट लागतंय, कुठून घ्यायचं? छान. आले आल्याच गडबड झाली आमच्याकडून.
आम्ही येऊन घंटा झाले, अर्धा तास थांबलो,
नाही, तिकीटच भेटले नाही आम्हाला लवकर.
त्यामुळे जरा
तिकीटच भेटले नाही.
हे का बघा, आमचे बाळ कसं चालते गाडी खेळत बघा.
बाई गाड्या इथं हे नवी ते तिकीट असन त्याला, तिकीट असन.
पिल्लू तिकीट असून त्याला
हा चल इकडं आपण घसरगुंडी खेळू चल.
मारत येते मार.
इकडे साईडने त्याला जायचं, तिकडं काय खेळायला तिला खेळण ना काही
आज आमचं फोन पे चाला ना, काय नव्हतं चालत, आणि सुट्टे पैसे नव्हते.
काही डोकं चालत नाही.
आईने 500ची नोट आणली, त्यांच्याकडे सुट्टे नव्हते.
पैसे असून किती झालेले आज.
दादा म्हणते मला मारता येत नाही, रामान सांग.
इथं हा हा दादांना स्कॅन नव्हता करतायत.
रामान मारित होती बाई, आलीच नाही म्हणे.
हा तेच ना. तू जाती खेळायला?
कुठून जायचं?
चल समोरून थोडं समोरून ये.
तिकडून जायचं काय? तिकडून आहे रस्ता, तिकडून रस्ता आहे का?
समोरून रस्ता आहे, समोरून
चला
समोरून.
बाई, कशी पळती ट्रेन गाडी.
खेळ अयो झोका तुटला ना. इकडून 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 ना पिलो.
तू खाली पडशील, तिकडून नको जाऊ.
पिल्लू इकडून चाल ना, इकडून चाल ना. हे छोटं आहे ना, इकडून ये, इकडून इकडून. आजी आपल्याला धरायला इकडून आजी ना आपले. इकडून कोण नाही ना धरायला, इकडून आजी आहे ना आपले. अरे तिथं छिद्र आहे पिल्लू, पडशील तू त्यातून. चल इकडे ये. हा इकडून चला, बसा बसा. आहे इकडून इकडून. आयो आई कुठे गेल्या? आले. अरे परी स्वतःहून खेळायली. पहिले तिला धरावं लागायचं, आता धरावं लागत नाही है ना बा. अय्या धर.
आता चालली घरी.
आणि देव सोडून. धरा. अय्यो.
इकडून चल, इकडून चल.
परीची काकू तिला घेऊन चाललेली आहे. चल
अरे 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 अरे, घसरगुंडी आला.
या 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 या, खाली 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 या. आली, आलं.
आलं पिल्लू माझं, आलं पिल्लू.
जा जा, अजून जा, हळूच जा.
अजून या इकडून, इकडे इकडून जा, जा हळूहळू जा.
सगळा अंधार दिसत असेल तुम्हाला, कारण तिकडंच सूर्याची साईड आहे. बाई कधी नवत परी खेळायला स्वतःहून.
आलं माझा,
छान आहे बरं, छान आहे.
माझा गुड्डा आला, माझा गुड्डा.
आता इथून जायचं नाही म्हणते ही. जायचं नाही का? हळूच आहे. असंच चढायचं म्हणते ना, असंच उतरत म्हणते. पडायची भीती नाही वाटत बाय पुरीला. पाहते पाहते.
किती मारायचा हट्ट जिद्द.
हाती ना पप्पावानी करायचं म्हणल्यावर करायचंच. हा बस खाली, खाली बस. येताना म्हणत होती पाणीपुरी ते खायचं, आता पाणीपुरी नको म्हणती, खेळायचं म्हणते मला. हळूच चल, हळूच. आद्विका चल ना आता घरी, घरी चल घरी. अय रडणार नाही ती, रडणार नाही पडली तरी.
पिल्लू चल, पाणी पे आता, चल घरी, चप्पल घाला.
<laughs>
सांडून देईन.
अरे तुला तर पाणीपुरी खायची होती ना, हे काय खाती तू?
आधी खायचं मम्मा ते, मग पाणीपुरी.
मामाने दिलं तुला शेवपुरी?
नको नको, राहू दे.
शेवमुरमुरी दिले तिला.
अजून काय खाती?
तिथून येत नाही, तिथून येतच नव्हती ती.
तिथून क्षणभर सुद्धा बाहेर निघाल नाही ती.
येत नव्हती ती, तिला बळच आणलंय तिला.
कशी नाही. आधी आधी खायचं मग मम्मी.
तिला म्हणलं आपण खाऊन घेऊन मग जाऊ परत. आता येते का नाही काय माहिती.
झाकणार पाच झाकणार.
थंड पाणी थोडा. हाय बोलो, हाय हाय.
खायचं.
पाणी पिते तू?
पप्पाला हाय कर, पप्पाला. पप्पाला म्हणा, पप्पा आम्ही मोतीबागला आलेलो आहे, तुम्ही येता का? रविवारी तिकीट नसते का?
असतं ना, दररोज असतं तिकीट. तिकिटामुळं आम्हाला इथं बरंच 15-20 मिनटं गेले आमच्या तिकिटामध्ये. आणि आमचं फोनपे चालू नव्हतं. आणि
परी, तू आली?
रागडा आहे आता. या आईनी रागडा मागवलाय, रोहिणीनी भेळ मागवली आणि मी शेवपुरी. तिघींनी 3 आयटम मागवले.
याच्यातलं थोडं थोडं तुम्हाला वाटतं.
नको.
मग आमच्यातली थोडे थोडे तुम्हाला घ्यायला लागेल.
हा.
हो बघा. हा बस इथं बसते का? बरोबर ना हो?
तुमचं खाल्लं, आमचं खावं लागेल थोडं थोडं मग.
आमची धडधडी गेली.
झोप आली काय आता?
परत खेळायला जायचं ना? हा, डोळे गिळेन थोडस लाल पण लुळू काय.
तिला लय आवडलं घसरगुंडी, ते घसरगुंडी लय आवडली तिला.
खूप दिवसानंतर निघली नाही बाहेर ती, त्याच्यामुळं खेळली बी क्षणभर.
हाय परू, घसरगुंडी खेळून कसं वाटलं? गुंडी खेळून कसं वाटलं तुला? छान वाटलं ना? पायाला क्रीम लावती ती, म्हणती रात्री माझे पाय दुखता म्हणून मी क्रीम लावू राहिले. है ना? दुखतं तुझे पाय? काल लई खेळली ना घसरगुंडी, त्यांनी पाय दुखायले आज.
मी पाणीपुरी खाल्ली इथं.
खाल्ली?
पाणीपुरी खाल्ली.
आजूक आजूक काय खाल्लं?
पेढा खाल्ली, पेढा.
पेढा खाल्ला. आम्ही घरी आल्यावर व्हिडिओच नाही घेतला, तिथंच घेतला त्यामुळं. हां काय ते
किम किम.
म्हणलं छोटासा व्हिडिओ घ्यावा. परू एकच पाय नाही तुला, दोन दोन पाय आहे.
त्याने
आणि दोन्ही पायाला लाव ना. दोन्ही पाय दुखत असतील ना का एकच दुखता? हां
एक देतो ना मी.
हां, ते म्हणते मला एकच पाय, एकच पाय दुखू राहिला वलती. तुझे पप्पा कधी येणार आहे? कधी येणार आहे? अय
दोन्ही माझे हे.
मग दोन येतो.
दोन पाय तुला? बापले, मला वाटतं एकच पाय आहे माझ्या बाईला. ही तोंडाला लावायची क्रीम पायाला लावून राहिली, म्हणते मला भाऊ झाला. आमची आता येणार आहे. आहे ना बरं? आत्या येणार आहे ना? कोणती आत्या? कोणती आत्या सांग ना. आ, ऋतूची मम्मी, ऋतूची मम्मी येणार आहे, है ना? अय, नीट बस ना. असं बसता? ते क्रीमसाठी किती रडली बाई. ए आदू, आदवी का? परू, परू किती घोसळलं परू.
मला
ऐकत नाही ना तुला?
झोपेत मी उतरते.
हा, तर बस आजचा व्हिडिओ लय छोटा झाला असेल, तर बाय बाय कर सगळ्यांना बरं.
बाय.
बाय बाय सगळ्यांना.